कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारीकरण गाळपाचा शुभारंभ पांडुरंग सहकारी साखर कारखान्यात सीबीजी उत्पादन प्रकल्पासाठी केंद्राकडे पाठपुरावा करू मुख्यमंत्री कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने सीबी प्रकल्प उभा करण्यासाठी प्रयत्न करावा केंद्र सरकार देशातील पंधरा साखर कारखान्यांना यासाठी मदत करणार असून त्यात या कारखान्याचा समावेश व्हावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना श्रीपूर तालुका महाशिरस येथे सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कारखान्याच्या दहा हजार टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील खासदार धैर्यशील मोहिते पाटील कारखान्याचे चेअरमॅन माजी आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते आज मला अतिशय समाधान आहे की मोठ्या मालकांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली खरं म्हणजे मोठ्या मालकांसोबत विधानसभेतही काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्यानंतर दीर्घकाळ त्यांचं मार्गदर्शन घेण्याची संधी पण मला मिळाली समाजामध्ये अशा प्रकारचे निस्पृह नेते हे आपल्याला फार कमी वेळा बघायला मिळतात खरं तर अनेक वेळा काही लोक जन्माने मोठे असतात राजाच्या घरी जन्माला येतात खूप श्रीमंताच्या घरी जन्माला येतात पण काही लोक असे असतात की जे स्वतःच्या कर्माने आणि कर्तृत्वाने मोठे होतात त्यातले खऱ्या अर्थानं मोठे मालक या ठिकाणी सुधाकरपंत परिचारक होते ज्यांनी आपल्या कार्याने आपल्या कर्माने आपल्या कर्तृत्वाने हे मोठेपण या ठिकाणी मिळवलं आणि म्हणूनच आपण जर त्यांच्या जीवनाचा आलेख बघितला आपण त्यांना मालक म्हणायचो मोठे मालक म्हणायचो पण त्यांच्याकरता मालक एकच होता तो म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग त्या पांडुरंगाला मालक समजून ते काम करायचे आणि त्यांना मालक म्हणत असलो तरीही त्यांचा भाव हा कधी मालकाचा नव्हता सेवेकराच्या भावाने सामान्य माणसाची जनतेची समाजाची सेवा करणं हे अविरत आज जन्म त्यांनी सुरू ठेवलं आणि म्हणूनच आज त्यांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि मी अगदी तेरा तारखेला रात्री फोन केला आणि प्रशांत मालकांना म्हटलं की मी सोलापूरच्या विमानसेवेचं उद्घाटन करायला येतो आहे आणि मला असं वाटतं की शक्य असेल तर बरेच दिवस झाले आपल्याला या ठिकाणी मोठ्या मालकांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि माझी इच्छा आहे की त्या दिवशी आपण करू शकलो तर अधिक चांगलं होईल आणि बघा केवळ दोनच दिवसाच्या नोटीसवर म्हणजे एक दिवसाचा वेळ मिळाला आणि इतका मोठा जनसमुदाय या ठिकाणी एकत्रित आला हे मोठ्या मालकांनी कमावलेलं प्रेम आहे त्यामुळे मगाशी प्रशांत मालक म्हणत होते की आपण सत्तेवर नसलो तरी तुम्हाला एक सांगतो राजकीय सत्ता येते जाते आपल्यापैकी सर्वांनीच अनुभवलेला आहे माझ्यापेक्षा जास्त तर कोणीच अनुभवलेलं नाही सत्ता कधी येते आणि कधी जाते हे सांगता येत नाही पण ज्यांची सत्ता ही समाजाच्या मनावर असते ती अखंड सत्ता असते ती सत्ता कधीच जात नाही आणि पंतांची सत्ता ही समाजाच्या मनावर असल्यामुळे आज ही सगळी मंडळी जे या ठिकाणी आली आहेत त्यांना जर तुम्ही निमंत्रणही दिलं नसतं आणि त्यांना जर समजलं असतं की अशा प्रकारचा कार्यक्रम आहे तरी हे सगळे लोक या ठिकाणी मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आले असते ही खरी मोठ्या मालकांची कमाई आहे त्यांच्या खात्यामध्ये केवळ पाच लाख रुपये असतील पण पन्नास लाख लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी आस्था आहे ती खरी मोठ्या मालकांची संपत्ती आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व धोतर कुर्ता टोपी घातलेलं आणि प्रत्येकाशी आस्थेने बोलणारं एक प्रकारे संवाद करणारं त्याच्या भाषेमध्ये संवाद करणारं त्याला पटेल त्याला रुचेल त्याला आवडेल अशा पद्धतीनं संवाद करणारं व्यक्तिमत्व आणि त्याचसोबत एक शिस्तप्रिय कणखर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व देखील मोठ्या मालकांमध्ये दे आपल्याला पाहायला मिळालं सामान्यातल्या सामान्य माणसाची चिंता ते अशी करायची की मालकांची सवय होती सकाळी साडेसहापासून दरबार लावायचे वाड्यावर समोर येऊन बसायचे आणि पेपर टाकणारा जो व्यक्ती आहे एक दिवस तो पेपर टाकून जात होता त्याला मालकांनी आवाज दिला अरे इकडे त्याला समजे ना मालकांनी का बोलवलं काही चुकलं का मालक आत गेले एक पेढ्याचा डबा घेऊन आले त्याच्या हाती डबा दिला त्यातला एक पेढा त्याच्या तोंडात घातला आणि त्याला म्हणाले तुझा जन्मदिवस आहे मला माहिती आहे म्हणून तुझं अभिनंदन करण्याकरता हा पेढ्याचा डबा मी या ठिकाणी दिला आहे ही जी संवेदनशीलता त्यांच्यामध्ये होती सामान्य माणसाची सेवा करायची आहे आज एवढ्या संस्था त्यांच्या माध्यमातून उभ्या झाल्या त्या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि या सगळ्या संस्था उभ्या करत असताना त्यांच्यामध्ये एकच भाव होता की या कुठल्याच संस्थेचा मी मालक नाही आहे मी विश्वस्त आहे कोणाकरता तरी हे कार्य मी करतो आहे आणि म्हणून प्रत्येक संस्था अत्यंत सचोटीनं त्या ठिकाणी चालवण्याचं काम हे मालकांनी केलं आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की ज्या ज्या संस्थेला मालकांचे हात लागले त्या परिस्पर्शाने त्या संस्थेचं सोनच झालेलं आपण या ठिकाणी बघितलं आज या पांडुरंग परिवाराने वेगवेगळ्या वेग कारखान्यांच्या माध्यमातनं वेगवेगळ्या वेग संस्थांच्या माध्यमातून केलेलं कार्य असेल त्यांच्या माध्यमातून बँकेचं असलेलं कार्य असेल बाजार समितीचं कार्य असेल कुठलंही कार्य तुम्ही बघा समाजातली परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था ही, ही मालकांनी उभी केली त्याला नेतृत्व दिलं त्याच्यात पारदर्शिता आणली आणि त्यातनं सामान्य माणसाचं कल्याण केलं आणि म्हणूनच इतके वर्ष जे काही प्रेम त्यांना मिळालं त्याचं नेमकं कारणच हे होतं बघा ज्यावेळेस मालक मोठे मालक या करोनामुळे त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती होते तब्येत खराब होती आणि अशात एक दिवस त्यांनी फोन मागितला आणि कोणाला समजे ना की यांनी फोन का मागितला आहे पण त्यांनी फोन मागितला कारखान्याच्या मॅनेजरला फोन केला आणि म्हणाले अरे बाबा ते उसाचे पैसे दिले की नाही शेतकऱ्यांची अडचण होईल शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले पाहिजे म्हणजे आपण जगणार आहोत की आपलं काय होणार आहे याची कल्पना नाही कदाचित अशा प्रकारच्या पुण्यात्म्यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागते ती चाहूलही कदाचित त्यांना लागली असेल पण अशातही कर्तव्याला ते कधी मुकले नाहीत कर्तव्यापासून दूर गेले नाहीत त्यांनी हाच विचार केला की जर कुठे उशीर झाला तर माझ्या शेतकऱ्याला अडचण येऊ नये म्हणून तीच धडपड त्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळाली आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अतिशय सामान्याप्रमाणे राहणारे पण असामान्य कर्तृत्व करणारे हे मोठे मालक होते आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी त्यांना एस टी महामंडळाचं अध्यक्ष बनवलं त्यावेळी एस टीची परिस्थिती खराब होती शेवटी आपली एस टी ही लेकूरवाळी आहे त्याच्यामुळे त्याची परिस्थिती काही कधीच फार चांगली नसते ती अडचणीचीच असते कारण जिथे पैसे मिळत नाही अशाही रूटवर आपण ती चालवत असतो पण त्या काळामध्ये अक्षरशः आता एस टी बंद करावी का इथपर्यंतच्या चर्चा चालल्या होत्या आणि त्यावेळी मालकांना अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्या एस टीमध्येही त्यांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांच्या पारदर्शी योजनांमुळे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे एक टर्न अराउंड आला आणि तोट्यातली एस टी फायद्यातही येऊ शकते हे मोठ्या मालकांनी दाखवून दिलं आणि त्यातनं एस टी महामंडळाचा परिचारक पॅटर्न हा उभं करण्याचं काम हे मोठ्या मालकांनी केलं सभागृहामध्ये देखील ठामपणे बोलणारे आणि त्यांना मान होता सन्मान होता त्यामुळे त्यांचं बोलणं जे असायचं ते थेट असायचं त्याला एक शेतकऱ्याच्या विचारांची झालर असायची आणि मला असं वाटतं की थोडं बोलायचे पण इतकं उत्तम प्रत्येकापर्यंत पोचेल अशा प्रकारचं बोलणारे आम्ही मोठे मालक या ठिकाणी बघितले खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की अनेक लोक हे तुमचं जीवन समृद्ध करतात मी खरं तर उल्लेख करेन की या ठिकाणी सुधाकर पंत परिचारकांसारख्या नेत्यांशी माझा संबंध आला किंवा याच जिल्ह्यातले गणपतराव देशमुख साहेब यांच्याशी माझा संबंध आला या सगळ्या मंडळींसोबत काम करत असताना माझं जीवन समृद्ध झालं यांच्याकडे पाहून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या या लोकांच्या माध्यमातून समाजसेवा कशी केली पाहिजे समाजाचा विचार कसा केला पाहिजे समाजाच्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत या सगळ्या गोष्टी अतिशय जळून पाहायला मिळाल्या निस्पृहपणे कुठलाही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ न साधता काम करणं ही खरोखर मला असं वाटतं एक पांडुरंगाचा आशीर्वाद हा मोठ्या मालकांना होता आणि म्हणूनच सातत्याने हे काम ते करू शकले आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं आज मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यांचं कार्य पुढे नेत या ठिकाणी प्रशांत मालक असतील उमेश मालक असतील संपूर्ण परिवार असेल आणि त्यांचा परिवार काही त्यांच्या पुतळ्यांपुरतं किंवा घरच्यांपुरतं हा मर्यादित नव्हताच त्यांचा इतका अखंड परिवार होता कारण जात पात धर्म भाषा प्रांत किंवा पक्ष याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती होती आणि म्हणून मला हा आनंद आहे की आज त्यांनी जो कारखाना समृद्ध केला आज त्या कारखान्याने एक नवीन पाऊल टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी दहा हजार टिपिडी इतकी क्षमता आता गाळप क्षमता या ठिकाणी गाठलेली आहे आणि सोबत पोटॅश हा देखील उपपदार्थ म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे मी त्याबद्दल पांडुरंग परिवाराचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो कारण सातत्याने शेतकऱ्यांकरता नवनवीन प्रयोग करणे शेतकऱ्यांना उचित एफ आर पी देणे या सगळ्या गोष्टी या परिवाराने नित्यनेमाने केल्या आहेत आता येताना मी मालकांना असं म्हटलं प्रशांत मालकांना की आता तुम्ही पोटॅशवर गेलात पण तुम्ही सी बी जीवर गेलं पाहिजे आता नुकतंच देशातला पहिला सहकारी साखर कारखान्यातला सी बी जी प्लॅन्ट हा आपण त्या ठिकाणी माननीय अमित शहा साहेबांच्या हाताने सुरू केला कोल्ह्यांच्या कारखान्यामध्ये आणि ज्याला आपण सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो म्हणजे इथेनॉल तयार करत असताना जो स्पेंटवॉश आणि जी प्रेसमळ तयार होते त्याचाही आता उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार करू शकता आणि त्या माध्यमातनं तुम्ही सी बी जी तयार करून त्या इंधनावर अतिशय क्लीन इंधनावर गाड्या चालवू शकता त्याच्यावर सर्व प्रकारचं काम करू शकता म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी टाकाऊ होत्या त्या सगळ्या गोष्टी आता कारखान्याच्या अर्थव्यवस्थेचा भाग बनू शकता आहेत आणि म्हणून अशा प्रकारचा सी बी जीचा प्लॅन्ट हा तुम्ही उभा केला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं ते हुशार आहेत त्यांनी लगेच मला सांगितलं म्हणाले मी अमित भाईंचं भाषण ऐकलं होतं आणि अमित भाईंनी सांगितलं होतं की देशामध्ये पंधरा कारखाने ते निवडणार आहेत की ज्याला सी बी जी करता केंद्र सरकार प्रायोगिक स्तरावर त्या ठिकाणी मदत करणार आहे आणि मग लगेच त्यांनी सांगितलं मग तुम्ही आता पांडुरंगलाही त्याच्यामध्ये सामील करून टाका मी तुम्हाला निश्चितपणे छान मालक या ठिकाणी आश्वस्त करतो की तुमचा वकील म्हणून पांडुरंगचा वकील म्हणून तुमची केस घेऊन मी अमित भाईंकडे जाईल आणि त्यांना सांगेन की वर्षानुवर्ष अतिशय चचोटीने प्रामाणिकपणे चालणारा हा कारखाना आहे त्यामुळे भारतात जे पंधरा कारखाने तुम्ही निवडणार आहेत त्यात आमच्या पांडुरंगचाही समावेश तुम्ही करा अशा प्रकारची भूमिका हे निश्चितपणे त्या ठिकाणी मी मांडेन आज खरं म्हणजे आपल्या मंचावर अनेक प्रमुख नेते उपस्थित आहेत